उबाठा गट ही गँगस्टरची पार्टी झालेली आहे. उबाठा गटाच्या गँगवॉरमधून काल दोघांचा बळी गेलेला आणि या Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे, संजय राऊत यांना याबद्दल काहीच वाटत नाही. संजय राऊत आणि मॉरिस भाईचे नक्की हितसंबंध काय? मॉरिससारख्या गुंडाचे उदात्तीकरण का केले गेले? लोकांच्या सरणावर राजकारण करणे वाकरे कधी थांबवणार? तुमच्या पापाचा घडा आता भरला आहे म्हणून तुमचा पक्ष खाली होत आहे, अशी टीका शिवसेना प्रवक्त्या प्राध्यापक डॉक्टर jyoti waghmare यांनी केली.
उबाठा गट ही आता गँगस्टर्स पार्टी झालेली आहे. उबाठा गटाच्या गँगवॉरमधून काल दोघांचा बळी गेला आणि आश्चर्य म्हणजे या बाबतीत उद्धव वाकरेंना, आदित्य वाकरेंना आणि संजय राऊतांना काहीच वाटत नाही. मॉरिस नावाच्या भाईचं उदात्तीकरण करून त्याला नेता आणि समाजसेवक बनवण्याचा प्रयत्न सामनामधून संजय राऊतांनी नेमका का बरं केला? असे मॉरिस भाईचे संजय भाईशी कोणते बरं हितसंबंध होते? घोसाळकरांचे सूत्रधार असणाऱ्या आदित्य वाकरेंनी त्यांना शेवटच्या भेटीमध्ये असा कोणता निरोप दिला की मॉरिसला घोसाळकरांना गोळ्या झाडून स्वतःला गोळ्या झाडून आत्महत्या करावी लागली? या सगळ्या गोष्टींचा सखोल तपास करण्याची गरज आता आहे आणि महाराष्ट्राच्या गृह खात्यानं तो करावा अशी मी त्यांना विनंती करते. पण वाईट ह्याचं वाटतं की आपल्या दोन दोन सहकाऱ्यांचा मृत्यू जरी झाला तरी याचा खेद व्यक्त करणं, दुःख करणं किंवा त्यांना सहानुभूती देणं याहीपेक्षा या मृत्यूचं राजकारण करून राज्य शासनावरती आरोप करण्यामध्ये वाकरे गट हा दंग आहे. म्हणजे आपल्या सहकाऱ्यांच्या मृत्यूचंही काहीच उद्धव वाकरेंना वाटत नाही. उद्धव वाकरे, लोकांच्या सरणावरती राजकारण करणं तुम्ही कधी थांबवणार? अहो, याच्या आधी सुद्धा जेव्हा ठाण्यामध्ये तुम्ही मोर्चा काढला होता तेव्हा युवती सेनेच्या दुर्गा भोसले नावाच्या एका होतकरू तरुणीचा, कार्यकर्तेचा बळी गेला आणि ती तडफडत असताना तिला हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यासाठी अँब्युलन्स उपलब्ध करण्याच्या ऐवजी तुम्ही सगळे घोषणाबाजी आणि भाषणबाजी करत राहिलात. तुमच्या राजकारणासाठी अजून किती जणांचा बळी तुम्ही घेणार आहात? आणि तुमच्या अशा संवेदना नसलेल्या राजकारणाला कंटाळूनच आज सगळे जुने जाणते आणि निष्ठावंत शिवसैनिक हे एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये खऱ्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत. कारण त्यांना माहिती आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या तालमीमध्ये तयार झालेला हा बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक आपल्याला न्याय देणार. उद्धवजी, तुमच्या पापाचा घडा आता भरलाय म्हणून तुमचा पक्ष आता खाली होत आहे.